दिव्या दिव्या दीपकार, कानी कुंडल मोत्याचा हार, दिव्याला पाहून नमस्कार. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आषाढ अमावस्या अर्थात दीप अमावस्या 4 ऑगस्ट 2024 रोजी जरी असली तरी अमावस्येला सुरुवात मात्र 3 ऑगस्ट 2024ला शनिवारी म्हणजे आजच होणार आहे.
तर ही अमावस्या 3 ऑगस्ट 2024ला म्हणजे आज 3 वाजून 51 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 4 ऑगस्ट 2024ला रविवारी 4 वाजून 43 मिनिटांनी ही दीप अमावस्या समाप्त होणार आहे.
तर वर्षभरातील सर्व अमावस्यांपैकी सर्वात महत्त्वाची आणि मोठी अमावस्या म्हणजे दीप अमावस्या. तर या अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही प्रभावी सेवा, उपाय आणि उतारे करायचे आहेत. तर हे उतारे आपल्या घरामध्ये या अमावस्येच्या दिवशी झालेच पाहिजे. तर ते उतारे नेमके कोणते आहेत त्याबद्दलची सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की आपल्याला नक्की काय करायचं आहे. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
दीप अमावस्येचा योगायोग असा आहे की ही अमावस्या शनिवारी सुरुवात होणार आहे, शनिवारी लागणार आहे. त्यामुळे आपल्याला उतारे जे करायचे आहे आपल्या घरावरून तर ते आपले खूप प्रभावशाली ठरणार आहे. तर अमावस्येचा जो दिवस असतो तर आपल्याला नको असलेल्या गोष्टी घराबाहेर काढण्यासाठी तो योग्य असतो. म्हणजे घरातील काही वस्तू असो, अडगळीचं सामान असो, दोष असो, तर या सर्व गोष्टी नाहीसे करण्यासाठी अमावस्येचा दिवस हा उत्तम असतो. तर रविवारी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घराची छानपैकी स्वच्छता साफसफाई करून घ्यायची आहे, कारण दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. भगवान शिवशंकरांची पूजा अर्चा उपासना करण्यासाठी श्रावण महिना हा अतिशय उत्तम असतो. तर खूप सारे सण व्रतवैकल्ये श्रावण महिन्यामध्ये येत असतात, त्यामुळे या अमावस्येच्या दिवशी आपण घराची साफसफाई चांगल्या रीतीने करून घ्यायची आहे. कारण श्रावण महिन्यामध्ये मांसाहार केला जात नाही. अगोदर आषाढ महिन्यात आपण मांसाहार केलेला असतो तर ती घासणी वगैरे सगळं बदलून टाकायचं आहे आणि व्यवस्थित स्वच्छता घराची करून घ्यायची. तर अशा प्रकारे छानपैकी घराची स्वच्छता केल्यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर निघून जायला मदत होते. घरातील जाळे जळमट, मुख्य प्रवेशद्वाराची देखील स्वच्छता करून घ्यायची. घराची फरशी पुसताना, साफ करताना त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं मीठ टाकून ती फरशी आपल्याला पुसायची. त्यानंतर 4 तारखेला उदयतिथीनुसार आपल्याला दीप अमावस्या असल्यामुळे दिव्यांची पूजा देखील करून घ्यायची आहे. तर ती दिव्यांची पूजा कशी करायची याबद्दलची माहिती सांगणारा व्हिडिओ मी या अगोदर आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे. शक्यतो मांसाहार करूच नका, पण काही कारणास्तव घरच्यांचा आग्रह झाला आणि दीप अमावस्येच्या दिवशी, या दिवसाला गतहरी अमावस्या म्हटले जाते, बऱ्याच घरी या दिवशी मांसाहार केला जातो. समजा तुमच्या घरी मांसाहार झालाच तर महत्त्वाची गोष्ट आपल्याला करायची आहे, रात्री कितीही उशीर झाला 4 तारखेला तरीही आपल्याला गॅस ओटा, गॅस शेगडी पूर्ण धुवून स्वच्छ करायची आहे, कारण दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना सुरू होणार आहे. अमावस्येच्या कालामध्ये आपल्याला नारळाचा उतारा करायचा आहे. त्यासाठी एक नारळ घ्यायचं, ते नारळ पूजेमध्ये वापरलेलं नाही पाहिजे.
कोरं नवीन नारळ तुम्ही दुकानातून खरेदी करायचं, त्यावरती शेंदूराने त्रिशूळ काढायचा आणि 7 वेळेस आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून त्याचा उतारा आपल्याला करायचा आहे. लक्षात घ्या, नारळ कोणत्याही पूजेत वापरलेलं नसलं पाहिजे, त्याचा उतारा आपल्याला घरावरून करायचा आहे, त्यामुळे अमावस्येच्या कालावधीतच तो आपल्याला करायचा आहे. शनिवारी अमावस्या सुरू होणार आहे. शनिवार आणि अमावस्येची सुरुवात हा योगायोग असल्यामुळे हा उतारा आज संध्याकाळी अमावस्या लागल्यानंतर म्हणजे आज साधारणतः काहीतरी 3:51 अमावस्या सुरू होणार आहे, तर त्यानंतर तुम्ही 5-6 वाजेला हा उतारा केला तरीही चालेल, नाही शक्य झालं तर उद्या दिवसभरात कधीही तुम्ही हा उतारा केला तरीही चालेल. या दिवशी आपल्या वाहनांची, गाड्यांची देखील पूजा केली जाते. गाडीवरून देखील उतारा करू शकता. 7 वेळेस हा उतारा करायचा आहे. समजा तुम्ही रेंटच्या घरात राहत असाल तर तुम्हाला हा उतारा करता येणार नाही. तुमचे स्वतःचं जे वाहन असेल तर त्या वाहनावरून तुम्ही हा उतारा मात्र करू शकता. समजा घरात एखादी आजारी व्यक्ती असेल, एखादं लहान मूल सतत चिडचिड करत असतील तर त्या मुलांवरून देखील तुम्ही त्या नारळाने उतारा करू शकता. अर्थात प्रत्येक वेळेस वेगवेगळं नारळ आपल्याला वापरायचं आहे. रेंटच्या घरात राहत असाल तर तुम्हाला घरावरून हा उतारा करता येणार नाही, मग तुम्ही सेवा करू शकता. 11 वेळेस कालभैरव अष्टकम तुम्ही वाचन करायचं आहे, पठण करायचं आहे. ज्या नारळांनी आपण उतारा केलेला आहे तर ते नारळ जवळपासच्या जिथे कुठे वाहतं पाणी असेल, नदी असेल तर तिथे जाऊन आपल्याला ते विसर्जित करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, उतारा केल्यानंतर आपल्याला ते नारळ लगेच विसर्जित करून द्यायचं आहे. तुम्ही ज्यावेळेस नारळ विसर्जित करून देण्यासाठी निघणार असाल तर परत तुम्हाला मागे वळून बघायचं नाही. भले तुम्ही तुमच्या घरावरून तुमच्या घरातील स्त्रीने या नारळाने उतारा केला तर ते नारळ विसर्जित करण्यासाठी तुमच्या घरातील पुरुषाला पाठवलं तरीही चालेल, पण जो कोणी नारळ विसर्जित करण्यासाठी जाणार असेल त्या व्यक्तीने परत मागे घराकडे वळून बघायचं नाहीये. तिकडून आल्यानंतर सर्वप्रथम स्वच्छ हातपाय धुवायचे आणि नंतरच इतरांशी संवाद साधायचा आहे. नारळ विसर्जित करायला तुम्ही ते नारळ हातात घेतल्यानंतर कोणाशी बोलायचं देखील नाहीये. काय केलेलं आहे, उतारा केला आहे का, या गोष्टींची कल्पना देखील आपण कोणाला द्यायची नाही. जे काही आपण उपाय करतो, तोडगे करतो तर त्याची माहिती शक्यतो कोणाला द्यायची नाही. त्याचं फळ जेव्हा तुम्हाला भेटतं तर तुम्ही त्यांना सजेशन, ते उतारे नक्कीच सुचवू शकता. तर असा हा नारळाचा उतारा अमावस्येच्या दिवशी तुम्हाला जेव्हा शक्य होईल दिवसभरात तेव्हा नक्की करा. आज शनिवार आहे तर आज केलं तर अतिशय उत्तम, किंवा उद्या दिवसभरात तुम्हाला जेव्हा शक्य होईल संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेत केलं तरीही चालेल. नक्की हा उतारा करा. हा उतारा केल्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता असेल, इडापिडा असेल, काही वाईट शक्ती असेल, त्याचबरोबर पैशांच्या समस्या असतील तर अशा सर्व समस्या दूर होईल, सुखसमृद्धी नांदेल, घरात सकारात्मकता वाढेल, घरातील जर काही क्लेश असतील तर ते देखील मिटतील. घरातील कोणी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीवरून हा उतारा केला तर त्या व्यक्तीला लवकरच आजारपणातून बरं वाटेल, चिडचिडेपणा थांबेल मुलांचा.
तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे रोजच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.